आता दिवाळीची सुट्टी लागली म्हणजे तुमच्या बारक्या पोरासनी दिवाळीचा कॅम्प पण लागला. यो बघा, यो बघा, ह्याच्यासारखं मला बी येत नाही अजून डान्स करायला. ये ये ये. आता तुमच्या पोरासनी डान्स, सिंगिंग, कराटे असलं सगळं फेमस नितीन भाऊजीच्या क्लासमध्ये शिकवलं जाणार आहे.
असं ह्यांच्याकडे
भाड्यानं गॅदरिंगला वगैरे घालायसाठी कपडे पण मिळते. यो बघा बारका वाघ.
ह्यो आणि
आणि ह्याच्याकडे बंदूक असताना यो का भेट होतो काय माहित.
डिशकिन्या
यांच्याजवळ तुम्हाला सगळ्या प्रकारचं कॉस्ट्युम मिळणार आहे.
ह्यांच्याकडे आणि माझं टुनटुन मावशी
यांच्याकडे रेंटवर असं बाहुलं पण मिळते. गिनीज रेकॉर्ड मध्ये, एशिया वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये लय नाव असलेले ह्यांच्या या कॅम्प मध्ये तुम्ही एकदा तर नक्की जायला लागतं, कारण की ह्यांच्या या शिबिरमध्ये तुम्हाला ऍक्टिंग, मॉडेलिंग, सुंदर हस्ताक्षर आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट पण असणार आहे.
असं एक
आणि ह्यांच्या या क्लासचं लोकेशन आपल्या विटा मायणी रोडला पाटील पेट्रोल पंपाच्या इथं वर मी फिनिक्स म्हणून एक डान्स स्टुडिओ आहे बघा.
आहे. आपलं मी आता
आता तुम्हाला पण या शिबिरची पूर्ण माहिती पाहिजे असेल तर शेवटला पण आणि खाली कॅप्शन मध्ये मी यांचे तुम्हाला सगळे डिटेल देतो, तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करा.
मी.
इकडे जायचं, असं करायचं, परत इकडे जायचं, असं करायचं, परत असंच करायचं, परत असंच करायचं. ओके. हा. काय करताय बघा रे.